एक सेमिनार करतो, पण आज नवीन प्रकारचा आम्ही एक उपक्रम आयोजित केला, तो म्हणजे कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन ह्या बऱ्याच प्रमाणात होत नाहीत, कारण अ, लोकांना कॉम्पिटिशनचा हा जो इव्हेंट आणि जो प्रकार आहे हा थोडा कन्सेप्टच पूर्ण वेगळा आहे, कारण याच्यासाठी ज्युरीज आणि हा सगळा जो प्रकार लागतो अ, हे अ, अ, एका वेगळ्या लेवलचं नॉलेज आहे आणि ते नॉलेज जोपर्यंत तुम्हाला नाही तोपर्यंत तुम्ही अशा प्रकारचे इव्हेंट ऑर्गनाईज करू शकत नाही. बऱ्याच प्रकार ब- बऱ्याच वेळेला अशा प्रकारच्या डेअरिंग्स कोणी करायला मागत नाही. अशा तो ती गोष्ट आज आम्ही केली. नाशिक सलून ब्युटी पार्लर असोसिएशन अ, आणि ह्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी याला या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या त्याच्यामुळे हा सगळा कार्यक्रम आज शक्य होऊ शकला. तसेच त्याच हा कार्यक्रमाला म्हणतात की सोने पे सुहागा आपण जे म्हणतो, ती जी टिकली, जी बिंदी असते, ती बिंदी लावायचं काम केलं ते आमचे अश्विनी मॅडम. त्यांनी अँकर म्हणून जो अ, सहभाग त्यांनी जो दिला, जो भाग सांभाळला, हा अप्रतिम होता. त्याच्यामुळे त्या अ, कार्यक्रमामध्ये जे अ, मान्यवर आणि जे लोक आले होते त्यांना त्याच्यामुळे खूप मजा आली आणि आजचा हा कार्यक्रम पूर्ण मजेशीरपणे पार पडला.
अगदी.
नमस्कार, मी स्वाती बिडवे. अं, मी ना नाशिक असोसिएशन सलूनची सेक्रेटरी आहे आणि प्लस आमचे रणदिवे सर यांच्यामुळे आम्ही हा ब्रायडल कॉम्पिटिशन भरवू शकलो आज आणि खूप सुंदर ब्रायडल कॉम्पिटिशन आम्ही हा केला. आता ह्या पुढे पण आम्ही खूप छान करू, याच्यापेक्षाही सुंदर करू आणि त्याच्यासाठी सरांनी प्रोत्साहन द्यावा अशी माझी विनंती आहे. Thank you.
नमस्कार, मी अश्विनी, आजच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालिका. आणि नाशिक ब्युटी पार्लर असोसिएशन आणि दोन हजार चोवीस मध्ये ब्रायडल कॉम्पिटिशन ही नाशिकमध्ये भरवण्यात आली आणि त्याचे ऑर्गनायझर आहे अ, निलेश अ, रणदिवे. अ, तर निलेश सरांनी अप्रतिम अशी कॉम्पिटिशन नाशिकमध्ये भरवली आणि ही इंटरनॅशनल लेवलची कॉम्पिटिशन होती आणि ज्यामध्ये ज्युरी जे आले होते ते ज्युरी मुंबई आणि सांगली इथून ते आलेले होते आणि ते सुद्धा इंटरनॅशनल लेवलमध्ये काम करतात आणि आपले निलेश सर सुद्धा इंटरनॅशनल लेवलमध्ये काम करतात आणि त्यांनी बरेच अवॉर्ड त्यांनी जिंकलेले आहेत. आणि नाशिकमध्ये ही प्रथमतः इतकी मोठी ब्रायडल कॉम्पिटिशन भरवली आणि त्याच्यामध्ये फर्स्ट प्राइज हे एकवीस हजार रुपये होतं, सेकंड प्राइज अकरा हजार रुपये होतं आणि थर्ड प्राइज पाच हजार रुपये होतं. म्हणजे मी आतापर्यंत एवढी मोठी ब्राईड कॉम्पिटिशन खरंच मी बघितलेली नव्हती. आणि मला वाटतं की सर आता इथून पुढे नाशिकमध्ये अजून एक नवीन असा उपक्रम इथे घेऊन येणार आहेत आणि नाशिकमध्ये जे जे छोटे छोटे मेकअप आर्टिस्ट आहे त्यांना ते नवीन प्लॅटफॉर्म देण्याचं काम ते नक्कीच करणार आहेत. आणि खरोखर thank you so much Nilesh sir आणि त्यांची टीम, मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि मला वाटतं की असेच नाशिकमधनं नवीन नवीन मेकअप आर्टिस्ट, असे छोटे छोटे आर्टिस्ट नक्कीच इथे उजळणार आहेत आणि असे नवीन नवीन हिरे इथे नाशिकमध्ये नक्कीच चमकणार आहे. Thank you so much. आणि ऑल टीमचे आणि आपले न्यूज चे जे चॅनल वाले आहेत त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.
आधी मी निलेश सरांचं मनापासून कौतुक करतो की त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं ऑर्गनाईज केलं आणि जे कंटेस्टंट निवडले, ज्या आर्टिस्टला का त्यांनी ते स्टेज दिलं, त्या सगळ्यांची पारख ही अत्यंत उत्तम आहे, सगळे चमकत आहे. आणि जसं मी आधी पण सांगितलं होतं की खरं तर सौंदर्य हे मनात, तुमच्या इच्छाशक्ती, तुमच्या आत्म्यात दडलेलं असतं आणि आज त्याचा साक्षात प्रत्यंतर आपण घेतलं, कारण जिला बक्षीस मिळालेलं आहे ती आतून सगळ्यात जास्त स्ट्रॉंग आहे, आतून सुंदर आहे. त्यामुळे ती बाहेर पण ते तसंच रिफ्लेक्ट केलं, तसंच आहे. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं ते सगळे जण खूप कॉन्फिडंट होते, फोकस होते, त्यांना माहिती होतं की त्या सुंदर दिसत आहेत आणि त्या बक्षीस घेणार आहेत. अशांचीच पारख करणे फार आवश्यक असतं. आणि मूर्ती बनवणारा जो कारागीर जो असतो ना, त्यासाठी सगळ्यात अवघड काम हे असतं की मूर्ती ही दगडामध्ये दडलेली असते, तर ते नको तो हा- नको तो भाग फक्त काढून टाकायचा असतो. मेकअप आर्टिस्टचं काम हे खूपच खूपच क्लिष्ट असतं, खूपच चॅलेंजिंग आहे की ऑलरेडी सुंदर जे आहेत त्यांचा फक्त असा कुठला टच द्यायचा की ते अजून सौंदर्याला चार चांद लागतील. त्यामुळे खूप बारीक काम आहे, अत्यंत अं, विशेषणाचं काम आहे आणि ते ज्या ज्युरीजने इतकं छान केलं त्यांचं पण खूप खूप कौतुक. तेव्हा या सगळ्या प्लॅटफॉर्मसाठी, या मंचासाठी, या सगळ्या टीमसाठी जोरदार अभिनंदन. सगळ्यांनी असंच पुढे जा आणि मला नक्की वाटतं की इथून जी अं, देशांमधली जी स्पर्धा होईल ती पण नक्कीच आपले कंटेस्टंट जिंकू शकतील, एवढं पोटेन्शियल आज या स्टेजमध्ये, या हॉलमध्ये आहे. Thank you so much Nilesh sir.
थे। सब लोगों को देख के बहुत खुशी हुई और सुंदर बोलेगा तो ये स्त्री, हर स्त्री सुंदर है, उनको चार चांद लगाने का काम मेकअप आर्टिस्ट का होता है और वो आज सारे मेकअप आर्टिस्ट ने उनकी सुंदरता के और निखार के दिखाया है कि ये सबकी जीत है, ये सिर्फ मेरी जीत नहीं है, सबकी जीत है। जितने भी ये अ, हौसला जो है ना मेकअप आर्टिस्ट में तभी आता है जब उनके अपने काबिलियत पे है ना उनको गर्व होता है कि नहीं, मैं कर सकती हूँ, मैं करूंगी, तभी वो कर सकती है। पार्टिसिपेंट हर कोई नहीं हो सकते है प्रोग्राम में, तो ये बहुत बड़ी बात है, उन सबकी जीत है जिन्होंने यहाँ पार्टिसिपेंट किए हैं।
अ, आज आम्ही खूप खुश आहोत कारण आम्ही अ, बऱ्याच वेळेस ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते, पण आज मला इतकी सुंदर मेकअप आर्टिस्ट मिळाली आहे की तिने बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर लुक केलाय. आणि हिचं नाव आहे रंजू मिश्रा आणि तिचं सलून आहे मुंबईमध्ये, अ, Rashmi Mishra beauty Beauty studio, Rashmi Mishra beauty studio.
Rashmi beauty beauty studio. Yes,
तर अ, आज आम्हाला खूप मजा आली इकडे आणि एवढ्या सगळ्या पार्टिसिपेंट्स मधनं पहिला नंबर काढणे ही खरंच सोपी गोष्ट नव्हती, कारण प्रत्येक जण इतक्या सुंदर दिसत होत्या आणि ह्या ब्रायडल कॉम्पिटिशन मध्ये ही पहिली आली, त्यासाठी तुझं खूप अभिनंदन आणि thank you so much.
thank you.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.